नमस्कार, bahujan kranti news मध्ये आपले स्वागत. आजचा दिवस आमच्यासाठीही खास आहे. आजचा दिवस आमच्यासाठीही खास आहे. तुला उदंड आयुष्य लाभो, मनी हाच ध्यास आहे. यशस्वी हो, औक्षवंत हो. अनेक आशीर्वादांसह वाढदिवसाच्या अनेक शुभेच्छा. प्रत्येक शब्दाने तुझ्या मैफिलीचे गीत व्हावे. प्रत्येक शब्दाने तुझ्या मैफिलीचे गीत व्हावे. सूर तुझ्या मैफिलीचे दूर दूर जावे. तुझं पुढे ठेंगणे व्हावे त्या उंच अंबराने. तुझं पुढे ठेंगणे व्हावे त्या उंच अंबराने. साथ तुझी द्यावी यशाच्या प्रत्येक शिखराने. बागडावे तू नभी उंच उडावे तू. बागडावे तू नभी उंच उडावे तू. बनोनी मोती सुंदरशा शिंपल्यात पडावे तू. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आयुष्यातले सगळे क्षण आठवणीत राहतात असं नाही, पण काही क्षण असे असतात जे विसरू म्हणताही विसरता येत नाही. हा वाढदिवस म्हणजे त्या अनंत क्षणातला असाच एक क्षण. आज तुझा वाढदिवस. वाढणाऱ्या प्रत्येक दिवसागणिक तुझं यश, तुझं ज्ञान आणि तुझी कीर्ती वृद्धिंगत होत जावो आणि सुखसमृद्धीची बहार तुझ्या आयुष्यात नित्य येत राहो. वाढदिवसाच्या अगणित शुभेच्छा. तुला तुझ्या आयुष्यात सुख, आनंद व यश लाभो. तुझे जीवन हे उमलत्या फुलासारखे फुलून जावो. त्याचा सुगंध तुझ्या सर्व जीवनात दरवळत राहो. हीच तुझ्या वाढदिवसानिमित्त ईश्वरचरणी प्रार्थना.
तुम्हा.